शेतकरी मित्रांनो, फ्लावर, कोबी, मका, वांगी, मिरची इत्यादी सर्व पिकात अळीचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात होत असतो. प्रामुख्याने उन्हाळ्याच्या व हीटच्या वातावरणात जास्त प्रमाणात अळीचा अटॅक. अळीच्या प्रकारामध्ये साधारणपणे लष्करी अळी, काळी अळी, DBM यासारख्या अळ्यांचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो. आपण बघू शकता, ह्या वरील प्रकारच्या अळ्या व इतर अळ्या पिकास प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात करत असतात. तर ह्या अशा सर्व प्रकारच्या अळ्या नियंत्रणासाठी क्रिस्टल कंपनीचे प्रोक्लेम एक्स्ट्रा हे नवीन कीटकनाशक मार्केटमध्ये आलेले आहे. तर याच्यामध्ये एमॅमॅक्टिन बेन्झोएट प्लस लिफेनॉरॉन ह्या नावाचा कंटेन असल्यामुळे अळी नियंत्रण करणे सोपे जाते. तसेच याच्यात कोणतेही दुसऱ्या प्रकारचे कीटकनाशक घ्यावे लागत नाही. या कीटकनाशकाचा वापर करताना आपण 16 लिटरच्या पंपाला 30 ml ते 35 ml प्रमाणे वापर करू शकतो. फक्त फवारणी करताना पाण्याचा pH maintain करून घ्यावा.